Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी बांधकाम कामगार समन्वय कृती समिती व शिव कामगार सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप व भव्य कामगार मेळावा संपन्न. इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी आजवर आमदारकीच्या माध्यमातून शासकीय सर्व योजनेचा लाभ वस्त्रोद्योग क्षेत्राबरोबर या अवलंबून असणाऱ्या कामगारांना देत त्याची जीवनमान उंचवण्याचे काम आजवर केले असून आज बांधकाम कामगार क्षेत्रातील कामगारांना देखील शासनाच्या सर्व योजनांचा लाभ देत त्यांची जीवनमान उंचवण्याचे काम करू असे आश्वासन आज झालेल्या इचलकरंजी बांधकाम कामगार समन्वय कृती समिती व शिव कामगार सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप व भव्य कामगार मेळावा ताराणी पक्ष कार्यालय येथे आयोजित केला होता. यावेळी बोलताना आमदार प्रकाश आवाडे यांनी दिले तर भविष्यात आमदारकीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांना उभे करणार असून आजवर मी मला साथ दिली तसेच त्यांना द्यावी व आमदार म्हणून निवडून आणावे असेही आवाहन केले. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी शिव कामगार सेना महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष बंडोपंत सातपुते यांचा वाढदिवसानिमित्त आमदार प्रकाश आवाडे व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, शिवसेना जिल्हा संघटक शिंदे गट मोहन मालवणकर, ताराणी गट पक्ष अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी नगरसेवक महावीर जैन, संजय जाधव, कल्पना वडे, जनता बँकेचे संचालक श्रीशैल कित्तुरे, उद्योगपती अनिल कांबळे, हरिभाऊ सातपुते, पोपट सातपुते, शिवकामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुभाष लोखंडे, शिवकामगार सेना जिल्हा प्रमुख गुंडू वड, सेक्रेटरी नितेश दीक्षांत, खजिनदार जितेंद्र ठोंबरे, सदस्य अजित सत्यजित निंबाळकर, रफिक मुजावर, संजय कांबळे, शंकर नंदर्गी, देवानंद कांबळे, संतोष विराजे, संगीता सिंग, बीजी चांदूरकर, मनीषा नाईक, संजय कोरवी, नसीर बाळगीर, उर्मिला सरवदे, ललिता कलमनी, हर्षद सातपुते, जमाल नदाफ आदीसह शिव कामगार सेना महाराष्ट्र संघटनेचे सर्व पदाधिकारी, ताराणी पक्षाचे सर्व पदाधिकारी व बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
अंमलात आणण्याचं काम केले आणि आपल्या माता भगिनींच्या खात्यावर 3000 रुपयाचा हप्ता, पहिला हप्ता जमा झालेला आहे. जमा झाला का नाही? तीन हात वर करा ज्यांच्या ज्यांचा जमा झालाय त्यात. बघा, बऱ्यापैकी माता भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. अण्णा इथं आल्यानंतर या माता भगिनींच्याकडे बघितल्यानंतर एक प्रकारचं समाधान.
एक अतिशय आनंदाच्या आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला.
त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या मनामध्ये, चेहऱ्यावरती एवढ्या मोठ्या पद्धतीने समाधान या ठिकाणी आम्हाला दिसून येत होतं. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारं सरकार, आमचे नेते माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, माननीय अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडं आपलं वित्त खातं त्यांच्याकडे आहे, त्यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अतिशय ऐतिहासिक निर्णय जो जाहीर केला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
नजमा शेख, बाकीच्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्या, दोन संघटना होत्या आमच्या, नवक्रांती आणि क्रांती महिला मजूर संघटना आणि बचत गटाशी रिलेटेड नवक्रांती संघटना, या दोन्ही संस्थेच्या निगडीत इचलकरंजीच्या मोहनराव वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या सगळ्या कामगार बंधू भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. त्यावेळी एक केंद्र सरकारची योजना होती, जनश्री कामगार योजना म्हणून त्या योजनेचं नाव. तुम्हाला लक्षात असेल, जनश्री कामगार योजना हे त्या योजनेचं नाव होतं आणि त्याचे फॉर्म भरलेल्या सगळ्या कामगारांना इन्शुरन्स करणं, लाईफ इन्शुरन्स करणं, त्यांच्या मुलांना 10वी 12वी 10वी पर्यंतच्या शिक्षणाला दर महिन्याला 100 रुपये स्टायपंड, अशा दोन मुलांना, म्हणजे दोन मुलं असतील, त्यांची नोंद असेल, त्या बांधकाम का वस्त्रोद्योग कामगार म्हणून तुमची जर त्याच्यात नोंद करून घेतली तर तुम्हाला 80 रुपये भरायला लागणार होते आणि 2400 रुपये, 2400 रुपये स्टायपंड मिळाला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.